आम्हाला आमच्यात समजा आध्यात्मिक परिवर्तन आणायचं आहे. मुळात आध्यात्मिक परिवर्तन म्हणजे काय आणि भौतिक सगळं जे काही आयुष्य आहे त्यात हे साध्य आहे का?
हं, हं. बघा, सध्या काळाची गरज आज जी आहे ती आहे आध्यात्मिक परिवर्तन. आणि प्रत्येक व्यक्ती ह्याचा अनुभव घेणारच आहे. जे आपल्या संतांनी सांगितलं आतापर्यंत, त्यांनी हेच सांगितले आध्यात्मिक परिवर्तन. त्यांची भाषा जी होती ती भाषा प्रेमाचीच होती आणि प्रत्येकाने त्याच दिशेने सगळ्यांना वाटचाल करण्यासाठी न प्रेरणा दिली किंवा सुरुवात केली की आध्यात्मिक परिवर्तन सत्य आहे, तिकडे सगळे आपण वळू आणि चालू.
हो हो
तर आपला maharashtra तसं म्हटलं तर आपण फार सुदैवी आहे की आपल्याकडे परंपरा आहे संतांची, जिकडे प्रेम, सेवा आणि आध्यात्मिक परिवर्तन याच्याबद्दल खूप बोललं गेलंय. मग आता तुम्हाला अनुभव करायचा आहे, ही जी वेळ आहे ना, आता तुम्हाला आता अनुभव करायचा आहे. तर ही नेमकी क्रिया काय आहे, प्रक्रिया काय आहे आणि आम्ही का बोलतो ह्याच्या बाबतीत, ते तुम्हाला थोडंसं सांगतो आता. तर अध्यात्म म्हटलं तर कुठेतरी आतमध्ये तुमच्या शरीराच्या पलीकडचं काहीतरी आहे. आता शरीराच्या पलीकडे म्हणजे आपण जास्तीत जास्त काय विचार करतो, तर माझे विचार किंवा मन.
मन.
म्हणजे शरीराच्या पलीकडे मन आहे इतकं आपल्याला कळून येतं. मग मनाच्या पलीकडे अजून काय आहे का? मग आपण थोडंसं अजून खोलवर जातो. मग आपल्याला कळतं तिकडे माझ्या भावना आहेत किंवा भाव आहे, इमोशन्स आहेत. मग आपण कुठेतरी ते इमोशन्स म्हणजे प्रेम, आपुलकी, है ना, विश्वास, या काही तुमच्या आतमध्ये खूपच खोलवर असलेले भाव, ही थोडीशी आतली तुमची एक ओळख आहे. मग आपण असं बघतो, मग शरीर म्हणजे देह तुमचा, मग मन, नंतर तुमचा भाव, असे तीन भाग आपण स्वतःचे पाहू शकतो. मग कित्येकदा असं होतं की आपण स्वतःला शरीरच म्हणून बघतोय आणि शरीराच्या गरजा पूर्ण करणे हे आपला धर्म आहे आणि आपण त्याच्यासाठी नेहमी पळतो.
हो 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 हो
मग मनासाठी मग आपण चांगल्या गोष्टीमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व्ह करून घेतो, आपण करमणुकीच्या गोष्टी किंवा शिकतो काही गोष्टी.
हो.
जेव्हा इमोशन्स असतात, भावना, भाव, तेव्हा मग मित्र, सहपरिवार आपण काहीतरी एकजुटीने राहतो, प्रेमाने बोलतो वगैरे. पण आध्यात्मिक परिवर्तन ह्याच्या पलीकडचं आहे. तर तुमच्या आतमध्ये जे चाललंय सध्या किंवा जीवनात जे चाललं आहे त्याचा संबंध कुठे आहे, तर तुमच्या मनाशी किंवा तुमच्या भावनांशी संबंध तिथे जातो. आतमध्ये काही गडबड झाली तर बाहेर त्याचा तुम्हाला प्रतिसाद दिसतो.
म्हणजे जीवनात काही जरी गडबड आहे, कुठेतरी फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, आर्थिक अडचण आहे किंवा काम तुम्ही करताय आणि काम होत नाहीये किंवा रिलेशनशिप इश्यूज आहे किंवा खूप अ, प्राप्त करायचं आहे, खूप मेहनत करतोय, पोहोचत नाही आहोत. आतमध्ये डिस्टर्बन्स म्हणजे अशांती आहे. मग याचं पण कारण बघतो तर मनात काहीतरी गडबड आहे किंवा जे भावनिक अ, स्तर आहे आपलं, तिथे काहीतरी गडबड आहे. पण त्याच्या पुढे गेल्यावर आपल्याला कळतं आध्यात्मिक, म्हणजे त्याच्या पलीकडे जे स्तर आहे ते आध्यात्मिक. मग तिकडे काहीतरी गडबड आहे का? तिकडे काही झालंय का? तिथपर्यंत पोहोचता येत नाही आपल्याला, की काय तिथे झालंय गडबड. आपण जर मंत्र जप जरी केला तर मंत्र जप सुद्धा तिथपर्यंत पोहोचत नाहीये. तुमचा आवाज जो आहे ना, तुमची ध्या- जे ध्यान करता, योग करता, तिथूनही तुम्हाला त्या आध्यात्मिक विश्वापर्यंत आतल्या एकदम खोलवर पोहोचता येत नाही. तिकडे तुमचा आवाज जात नाहीये. मग तिथे ती गडबड झालेली आहे, त्या गडबडीला ठीक कर- केलं आपण, मग आध्यात्मिक परिवर्तन झालं. ते ठीक झालं की भावना तुमचे ऑटोमॅटिक ठीक होणार. मग तुमचं मन व्यवस्थित होणार, शुद्ध होणार आणि शरीर ऑटोमॅटिक निरोगी होईल. म्हणजे हे असे कनेक्शन आहे. कुठलीही गोष्ट अशी एकदम इंडिपेंडंट स्वतःच अस्तित्वात नाहीये. प्रत्येक गोष्ट एकमेकावरती आधारित आहे. तसंच हे चारही स्तर एकमेकांवरती आधारित आहेत. मग आतमध्ये जाऊन आपल्याला काय थोडंसं बदल केलं, मग तुमच्या जीवनात तुम्हाला परिवर्तन दिसतं. मग तुम्ही सांगितलं की भौतिक जगात मला काय बघायला मिळेल, ते जे सांगितलं त्याचप्रमाणे ना तुमचं शरीर पूर्णपणे बदलेल. तुम्हाला दिसेल की मी पहिल्यापेक्षा जास्त एनर्जेटिक आहे, निरोगी आहे, विचार खूप क्लिअर आहेत, कुठे कन्फ्युजन नाहीये, मला कळतं मला काय करायचंय काय नाही करायचंय, कुठे थांबत नाहीये मी.
वा.
तो तुम्हाला आतमधून एक नॅचरल फ्लो मिळतो, एक प्रवाह मिळतो आणि त्या प्रवाहात तुम्ही खूप काही करू शकता. जे पण तुम्ही स्वप्न आहे, तुम्हाला जे अचीव्ह करायचं असेल, प्राप्त करायचं असेल, फार सहजरित्या तुम्ही तिकडे पोहोचता. दुसऱ्याकडे आहे म्हणून मला हवंय, ती जी घोडदौड असते ना, like it's like you know competition, स्पर्धा. मग त्याच्याकडे आहे म्हणून मला हवं म्हणून स्पर्धा करण्याची जी अ, नेहमी अ, इच्छा असते ती थांबून जाते.
इच्छा.
की मला कुणाबरोबर पळायचं नाहीये, मला स्वतःबरोबरच एक कॉम्पिटिशन करायचंय, मला माझ्यातच जिंकत जिंकत पुढे जायचंय.
हो, हो.
ही भावना तुमच्यामध्ये ऑटोमॅटिक नॅचरली निर्माण होते. म्हणजे आपण दुःख बोलतो, ते दुःखचा अनुभव खूपच कमी प्रमाणात होऊन हळू नाहीसा होऊन जातो.